सरकारने येत्या तीन दिवसामध्ये maratha आरक्षणाच्या संदर्भामध्ये विशेष अधिवेशन घेण्याचं जरी ठरवलेलं असलं तरी manojjarange पाटील यांनी उपोषण स्थगित केलेलं नाही. उलट त्यांनी सगळे सोयऱ्यांचं काय हे आधी सांगा असा प्रश्न विचारलेला आहे. दुसरीकडे राजकारण हे चालूच आहे. छगन भुजबळ, नारायण राणे वगैरे हे सगळं आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करत आहेत. काल पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील तुम्ही जी काही राजपत्र अधिसूचना काढलेली आहे त्या मसुद्याप्रमाणे कायदा बनवा असं आव्हान सरकारला केलेलं आहे. अधिवेशनाचं नाटक करण्याची गरज नाही असं काँग्रेसतर्फे म्हणण्यात आलेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मूळ जो प्रश्न आहे गरजवंत मराठ्यांचा, गरीब मराठ्यांचा, त्याचं काय? आणि manojjarange पाटील हे त्यांचे प्रणेते म्हणून समोर येत आहेत आणि त्यामुळे त्यांची हत्या होऊ शकते, त्यांच्यावर विष प्रयोग केला जाऊ शकतो याची शक्यता ज्येष्ठ नेते prakashambedkar यांनी व्यक्त केलेली आहे. या क्षणाला आपण याविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती आहे की चॅनल आधी सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, गेल्या सात आठ महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे maratha आरक्षणाच्या निमित्ताने, विशेषतः manojjarange पाटील यांनी maratha आरक्षणाचा मुद्दा ज्या पद्धतीने उचलून धरलेला आहे त्याचं खरं मूळ काय आहे? तर त्याचं खरं मूळ जे आहे ती आर्थिक विषमता आहे. दुसरं, ग्रामीण भागामध्ये विशेषतः maratha शेतकऱ्यांमध्ये जे नैराश्याचं वातावरण आहे, प्रचंड आत्महत्या होत आहेत आणि गेल्या ह्या सात आठ महिन्यामध्ये तरुणांच्या ज्या आत्महत्या झालेल्या आहेत याच्या मुळाशी गेलं पाहिजेत. आता सुनील शुक्रे आयोगाने जो काही अहवाल परवा जो सादर केलेला आहे राज्य शासनाला, त्या आयोगाने देखील यावर नेमकं बोट ठेवलेलं आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि ते शेतकरी maratha शेतकरी जास्त कसे आहेत याच्यावर त्यांनी म्हटलेलं आहे. तत्कालीन विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी जो काही अहवाल सादर केला होता महाराष्ट्र शासनाला, भले तो शासनाने त्यावेळेला स्वीकारलेला नव्हता नाही, तो अहवाल असा होता की मराठवाड्यातील जवळपास लाखाच्या वर कुटुंब निराशेच्या गर्तेत आहेत आणि मग ही सगळी सामा समाजाची एकूण जी मानसिकता आहे त्या मानसिकतेमुळे हा जो काही उद्रेक व्हायला पाहिजे होता, त्याला कुठलं तरी स्थान पाहिजे होतं, त्याला संधी पाहिजे होती, ती संधी manojjarange यांनी दिली.
आता maratha आरक्षण हा काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाहीये, परंतु याला तो जो मुख्य जो प्रश्न आहे गरिबीचा हा लक्षात घेतलाच पाहिजे. आता शहाण्णव कोळी मराठे किंवा वर्चस्ववादी मराठे, सहकार सम्राट, शिक्षण सम्राट, वेगवेगळे सम्राट जे निर्माण झालेले त्या सम्राटांच्या तुलनेमध्ये गोरगरीब मराठ्यांची जी संख्या आहे ती बहुसंख्य आहे आणि त्या बहुसंख्य गरीब जनतेचं हे जे काही म्हणणं आहे की आमच्या पिढ्या तर गेल्या परंतु पुढच्या पिढ्या बर्बाद व्हायला नको. आता जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राणे, भुजबळ, विरोधक या सगळ्यांना जे शिव्यांची लाखोली वाहिलेली आहे ती एवढ्यासाठी की आता बस झाला. तुम्ही गेल्या सत्तर वर्षांमध्ये जे काही राजकारण केलेलं आहे, मड्यावरचं लोणी खाण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आता कुठेतरी थांबवा. आणि तुम्ही जे काय आता म्हणताय की maratha आरक्षण आम्ही या आयोगाच्या अहवालाहून एवढं देऊ, कुणब्यांची जी प्रमाणपत्र जी साठ पूर्वीची ज्यांच्याकडे आहेत त्यांना आम्ही देऊ, पण उरली ज्यांच्याकडे प्रमाणपत्र नाही आहेत त्यांचं काय? आणि तुम्ही सगळे सोयरे म्हणजे सरसकट जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत हा प्रश्न आमच्या दृष्टीने सुटलेला नसेल हे लक्षात घ्या, असं manojjarange Patil हे वारंवार बजावत आहे आणि नेमकं याच मुद्द्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. मग आता prakashambedkar यांनी याच्यापूर्वी अनेकदा असंच म्हटलेलं आहे की जरा manojjarange Patil आपण असे एकटे जेवत जाऊ नका खोलीमध्ये किंवा इकडं तिकडं, तुम्ही लोकांमध्ये बसा जेवायला. ज्या वेळेला मुंबईला मोर्चा निघाला होता त्यावेळेला त्यांनी ही विशेष करून सूचना त्यांना दिलेली होती. त्यांनी काल जे काही सूचना केलेली आहे की तुम्हाला ज्यूसमधून विष दिलं जाऊ शकतं, त्याच्यामुळे तुम्हाला जे काही जे काही साहित्य पाहिजे ते कुठल्या दुकानातून घेताय, कोण तुम्हाला देत आहे याच्यावर बारकाईने लक्ष ठेवा, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. prakashambedkar हे वंचितचे नेते आहेत, बहुजन आघाडीचे नेते आहेत, त्यांचं समर्थन करण्याची ही वेळ नाहीये किंवा त्यांच्या समर्थनासाठी मी हे बोलतोय असं नाहीये, परंतु त्यांनी जो नेमका मुद्दा उपस्थित केलेला आहे तो मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो. कारण बघा, एरवी तेरवी आपल्या याच्या भारतामध्ये अनेक भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक राज्यांमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत की जो समाजाला आवडतो त्याचा बळी घ्यायचा अशी एक राजकीय रणनीती असते. मग त्याला एक सर्व पक्षी असं एकमत आपोआप होऊन जातं, कारण की आपले दुकानं बंद पडतील. आपण आत्तापर्यंत जो काही हिशोब केलेला आहे या समाजाची किती टक्के मते आपल्याला पडलेली आहेत, त्या समाजाची किती मते पडलेली आहेत, मग त्या जातीचा उमेदवार त्या मतदारसंघामध्ये कसा करायचा आहे. आणि आता manojjarange Patil यांच्यासारखा नेता आरक्षणाची मागणी करता करता हळूहळू जो आर्थिक विषमतेवर येतोय तो स्वतः असं म्हणतोय. त्यांचं तुम्ही जर निवेदन ऐकलं नीट काल परवाचं, तर त्यांनी नेमका तोच प्रश्न केलेला आहे की तुम्ही हा जो काही मूळ प्रश्न आहे, गरिबीचा प्रश्न आहे, या गरजेचा जो प्रश्न आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आरक्षणाचा आता काय की जे एक मेसराम नावाचे जे काही बाहेर पडलेले आहेत किंवा त्यांना काढून टाकलेले आहे मागास आयोगामधून, त्यांनी जे म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये सगळं त्याचं उत्तर दडलेलं आहे जे जरांगे पाटील यांना म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे हे लक्षात घ्या. मेश्राम यांनी एका वाहिनीला मुलाखत देताना असं म्हटलेलं आहे की सुनील शुक्रे आयोगाने जे काही टर्म्स ऑफ रेफरन्स वापरलेले आहेत ते टर्म्स ऑफ रेफरन्स जुन्याच गायकवाड आयोगाने जे वापरले होते तेच वापरलेले आहेत. त्याच्यामुळे मग सर्वोच्च न्यायालयामध्ये जे गायकवाड आयोगाच्या शिफारसींचं जे भजं झालं तसंच भजं या शुक्रे आयोगाच्या शिफारसींचं होणार नाही हे कशावरून असं त्यांना थोडक्यात म्हणायचं. मग हे पन्नास टक्क्याची मर्यादा असेल, इंदिरा साहनी खटला असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, याचा सगळा विचार करूनच manojjarange Patil यांनी जे म्हटलेलं आहे की आम्ही कुणबी आहोत, maratha हा एक समुदाय आहे आणि कुणबी एक जात आहे, तर त्या जातीचा तुम्ही विचार करा. शेतमजूर असतील, गोरगरीब शेतकरी असतील, अल्पभूधारक शेतकरी असतील, ज्यांचा हातावर पोट आहे ते लोक असतील, जे वेगवेगळ्या पद्धतीची बलुतेदारी करत असतील, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या असं manojjarange Patil यांचं म्हणणं आहे. आणि मग आता maratha आरक्षणाच्या नावाखाली तुम्ही ज्यांना हे कुणबी प्रमाणपत्र नको आहे किंवा काय नको आहे किंवा हे जे काही नारायण राणे वगैरे हे सगळे जे काही म्हणत आहेत त्यांचा जो विचार त्यांना नको असेल तर त्यांनी कुणबी प्रमाणपत्र घेऊ नये असं जरांगे पाटील वारंवार म्हणत आहे. आणि दुसरीकडे आता बघा नारायण राणेंचाच विषय जर आपण काढला तर नारायण राणे हे जे तडफेने म्हणजे आता भुजबळ थोडेसे शांत झालेत, ते का शांत झालेत? परंतु ते दाखवण्यापुरतं शांत झालेले आहेत. ते विशेष अधिवेशनामध्ये काय बोलतील? आता त्यांचं म्हणणं असं आहे की आता आरक्षणाची सगळी मर्यादा ओलांडून सगळ्यांना जर कुणबीकरण केलं तुम्ही मराठ्यांचं तर आम्ही ते सहन करणार नाही, असा इशारा त्यांनी आजच देऊन टाकलेला आहे.
म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांनी जो काही शब्द नवी मुंबईमध्ये दिला, नुसता शब्द दिला नाही, मसुदा दिलेला आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही जाऊ असं छगन भुजबळांना म्हणायचं आहे. आणि मग भाजपचे सगळे नेते devendrafadanvis वगैरे हे सगळे जे म्हणत आहेत की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावू दिला जाणार नाही, मग हे सगळे जे राजकारण ज्या पद्धतीने शिजत आहे. आता राणे समिती ज्या वेळेला होती maratha आरक्षणाचा विचार करणार आहे, त्यावेळेला त्यांनी कुणबी maratha असं हे मान्य केलं होतं, परंतु आज नारायण राणे हे वेगळं म्हणत आहेत की शहाण्णव कोळी मराठे वेगळे आणि आम्हाला असं कुणबी प्रमाणपत्र घेण्याची गरज नाही. मग मनोज जरांगे पाटलांनी म्हणायचं तुम्हाला गरज नाही तर तुम्ही घेऊ नका. म्हणजे हा जो लढा आहे, हे बघा, एकोणीसशे एकतीस साली ज्या वेळेला ब्रिटिशांच्या काळामध्ये जातगणना झाली होती त्यावेळेला समस्त maratha समाजातील अनेकांनी आम्हाला कुणबी म्हणू नका असं म्हटलं होतं. आणि आताचा काळ मधला काळ सगळा बदललेला आहे. याच्यावर आपण खूपदा चर्चा केलेली आहे की सरकारला, कोणत्याच सरकारला, म्हणजे काँग्रेसचं होतं, आता भाजपचं सरकार आहे, यांना जातगणना ही करायला नको आहे, कारण त्याच्यामध्ये अनेक प्रश्न पुढे येणार आहेत आणि आपल्याला राजकीयदृष्ट्या तोंड देणं हे फार अवघड होऊन बसणार आहे, म्हणून ते सगळं केलं जातं आहे. याविषयी आपण नंतर बोलूच. आज जरांगे पाटील यांना यांच्या जीवावर कोण उठलेलं आहे आणि ते maratha समाजासाठी जीव द्यायला तयार झालेले आहेत. त्यांची मातोश्री, त्यांची आई त्यांना भेटते, बहीण भेटते. हा जो काही ते कुटुंब टाहो फोडतोय, हा टाहो जो आहे ते जरांगे पाटलाचं एकटं कुटुंब नाही तर अवघा गोरगरीब maratha समाज तो फोडतोय. आणि prakashambedkar हे जे वारंवार सूचना करत आहेत की बघा आगामी काळामध्ये म्हणजे मराठवाड्याच्या हिंसक घटना घडलेल्या आहेत जाळपोळीच्या, हे सगळं जे झालेलं आहे, उद्या म-, जरांगे पाटील हे जर असं सातत्याने जर असा उठाव करून बोलायला लागले तर आपलं काही खरं नाही. याची ज्यांना ज्यांना चिंता आहे ते लोक विष देऊ शकतात, हे मात्र तितकंच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.